जायफळ. रिसेंटली मी एक व्हिडिओ बघितला, ती मुलगी समोर दाखवत होती की तुम्ही जर जायफळ पावडर रात्री पाण्यात टाकून प्यायलात तर तुम्हाला लगेच झोप येईल आणि झोपेच्या गोळ्या तुमच्या बंद होतील. परंतु असे कुठलेही सल्ले तुम्ही ऐकू नका. आणि Knowledge Basket Indiaच्या व्ह्युअर्ससाठी मला हे खास सांगायचं आहे की आपल्या परंपरेमध्ये किंवा आपल्या संस्कृतीमध्ये जायफळ हे अतिशय कमी आणि मसाल्याच्या स्वरूपात वापरलं जातं. इवन पुरणामध्ये पण जेव्हा आपण जायफळ टाकतो ना, ती अतिशय चिमूटभर टाकतो आणि खूप सारं पुरण असल्यामुळे ते तिथे डायल्यूट होऊन जातं. आता हे जायफळ जे आहे ना, याच्यामध्ये मायरिस्टिसिन नावाचा एक ॲक्टिव्ह घटक असतो जो आपल्या मेंदूवर परिणाम करतो आणि म्हणून झोप येते. परंतु हा जर खूप प्रमाणात गेला तर मग याचे साईड इफेक्ट्स किंवा याची टॉक्सिसिटी शरीरामध्ये होते आणि जायफळाची जी टॉक्सिसिटी असते ती लगेचच म्हणजे एका तासात दिसायला लागते. याच्यामध्ये तुम्हाला चक्कर आल्यासारखं, सगळं भिरभिरल्यासारखं किंवा वेडावल्यासारखं देखील होऊ शकतं. म्हणजे आपण हवेत तरंगतोय किंवा डोकं चालत नाही आहे अशा पद्धतीने. आणि सिव्हिअर केसमध्ये ही टॉक्सिसिटी अगदी प्राणघातकसुद्धा ठरू शकते. एका स्टडीमध्ये, एका केस स्टडीमध्ये एका 17 वर्षाच्या मुलीने 50 ग्रॅम जायफळाची पावडर वापरून मिल्कशेक बनवला आणि तो प्यायल्यानंतर ती सिव्हिअर टॉक्सिसिटीची शिकार बनली. इतकंच काय, तर एका 37 वर्षीय महिलेने फक्त 10 ग्रॅम जायफळ पूड खाल्ल्यानंतर तिला देखील टॉक्सिक सिम्पटम्सना सामोरं जावं लागलं. आणि म्हणूनच जायफळ आपल्या कोरं कधीही आपण खात नाही. परंतु मेडिसिन म्हणून जर तुम्हाला डॉक्टरांनी किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांनी ते प्रिस्क्राईब केलं असेल तर तितक्या प्रमाणात ते तुमच्यासाठी हार्मफुल नाही. आणि म्हणूनच मसाल्याच्या स्वरूपात किंवा स्वयंपाकात चिमूटभर जायफळ वापरणं हे तुमच्यासाठी घातक नाही. परंतु जर तुम्ही औषधाच्या स्वरूपात किंवा कुठली होम रेमेडी म्हणून हे यूज करत असाल तर ते घातक आहे किंवा अशा वेळी खूप सतर्क राहून आणि सगळे फॅक्टर्स लक्षात घेऊनच आपण या गोष्टी सेवन केल्या पाहिजे.